नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. तर सगळं आता आवरलं आहे आमचं, ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे आणि आम्ही निघालो आहे आता गावाला. आज रविवार आहे आणि साफसफाई करायची. रविवार सोमवार 2 दिवस साफसफाई जाणार आमची घरची. तर चाललो आहे आता, आहे की नाही सोना? आणि सोना इथं मस्त ज्योतिताईंनी चकली दिली होती, चकली खाल्ली आहे की नाही? आम्ही सगळा फराळ केला पण चकली नाही केली. मग सोना चकली आवडते म्हणून सोनाने चकली खाऊन घेतली.
खाऊन नाही घेतली.
नाही घेतली?
एकच खाल्ली.
एकच खाल्ली, ती पण खाऊन घे ना एक राहिलेली. तर निघालो आहे आणि साहेब तेवढे खुश आहे काय सांगू तुम्हाला, गावाला जायचे म्हणून. 5:30 वाजताच उठलेत आज. आम्ही पण त्यांच्यासोबतच उठलो, पण त्यांनी अगोदर उठले, लगेच गावाला जायची तयारीच सुरू केली. आम्ही रात्रीच तशी बॅग वगैरे भरून ठेवली होती. बघायची का आमच्या बॅगा? बघा ह्या 2-3 बॅगा भरल्यात. आणि त्यात काय आहे? काय आहे बॅगांमध्ये? मी तर फक्त माझ्या 2च साड्या घेतलेल्या आहेत.
माझं पण फक्त दोन, एक साडी आणि
मग कुणाचं आहे सगळं? माझंच आहे, असू दे.
पण मी तर फक्त 2च साड्या घेतल्या सोना. कपडे एवढी कसं काय झाली मी? कारण माझ्या तिथं पहिल्याच साड्या ठेवून आलेली आहे.
आधी एका याच्यात फराळ आहे आणि बाकीच्या 2 बॅग मध्ये माझे आणि तुमच्या दोघींचे एकामध्ये.
ब्लॅक बॅग मध्ये तर माहित नाही काय ब्लॅक बॅग.
सगळं पप्पांचं सामान आहे त्याच्यात. तर चला आता निघालोय बघा. जाता जाता 2 तास नाही तर 1.5 तास तर आरामशीर लागेल, है ना?
तू गाडी आहे ना?
नाही, आज एवढं ट्रॅफिक नसणार, जाऊ मोटरसायकलवरच सगळे.
आज असेल पप्पा.
का बरं?
जाऊ सायकल सावकाश सकाळ सकाळ नसेल.
<laughs> म्हणून सकाळ सकाळ लवकर जायचं होतं, म्हणलं होतं 7 वाजताच निघायचं. पण कायचं सोनाचा स्पीड एवढा फास्ट आहे ना. सोनाला कॉलेजला जायचं म्हणलं ना, नाही कॉलेजला पण नाही, NCCला जायचं म्हणलं का सोनाचा स्पीड जास्त असतो. पण असं इतर वेळेला स्पीड कमी असतो सोनाचा. लावा गॉगल लावा, दोघं डोक्यावर ठेवल्या दोघांचे. बघा सोनाची शायनिंग.
ऑटोमॅटिक येतोय सोनाचा.
तर चला आता निघालोय गावाला. आता डायरेक्ट गावाला गेल्यावर भेटू.
तर गावाला जायची सुरुवात इथून होते. मम्मीला जागा नाही तरी मम्मी गाडीवर आली. <laughs> वाव, मम्मीचा पोस्ट काय भारी.
मम्मी पोचली घरी.
तर आता आम्ही घरी आलेलो आहे आणि बरेच 11 वाजले होते, कारण ट्रॅफिक खूप होतं रस्त्याने, त्याच्यामुळं आम्हाला यायला उशीर झाला आणि पोचलो आम्ही घरी.
राजा झोपला.
त्याच्यानंतर म्हटलं आता थोडंसं पोटात काहीतरी घालावं आणि त्यानंतर साफसफाई करायला सुरुवात करावी. मनीषा पण आलेली साफसफाई करायला.
आजी बाबा पण
साहेबांनी इथं सीताफळ वगैरे खाऊन मस्त एन्जॉय करतायत आता ते. आत्या आणि मामा तिकडं बसलेले आहेत. आणि गावाकडचं असं सुंदर असं वातावरण, मोकळ्या वातावरणात खूप मस्त वाटतं. राजाची इकडून इकडून पळायला सुरुवात असते. कोणी आलं ना त्याला खूप आनंद होतो.
बापांनी सीताफळ फेकलं, त्याला आवाज आला नाही.
आला इकडे. आता इथे ना त्याला पाणी प्यायचं असतं, त्याच्यामुळे तो तिथं नळासमोर जाऊन उभा राहतो.
आणि राजाला पाणी प्यायचंय, पाणी प्यायचंय, चल. पाणी काय करायचे तुला? कन्फ्यूज येतो. इथं पण पाणी आहे. कसं पितोय?
किती राहिल्यात भांडी? घ्या उरकून पटापटन. काय आतली धुतली काय?
एवढी घासली बघ.
ही का ही धुतली काय? काय आणलं काय ना सोनाने?
डबे ठेवायचे खाट्यावरती. सोना, तू आता इथंच बस बरं का.
मी आता इथंच बसते.
हा, इथं सावलीला बस. डबे झाले का मी तुला?
सगळं काढून घेतले काय ना बाहेर?
सी मम्मीची दिवाळी कशी चालली आहे भांडे घासण्यात. <laughs>
डायरेक्ट भांडी घासणार, साफसफाई नको करायला मग दिवाळी म्हटल्यावर.
हा, बाबा, आजी, राजा कसा झोपलाय. तेवढी भांडी धुतलेत, आता एवढी भांडी धुवायचेत. आणि मी झाडाखाली <laughs> बसले.
काय म्हणून आरामशीर आहे. मी आरामशीर आहे म्हणा मला.
मम्मी डबे धुवून धुवून देणार आणि मी त्या खाटावर ठेवणार. मम्मी हेल्प पाहिजे काही?
बस धुवायला.
उठ.
मी घासून देते. अरे मी घासून देते, तू धुवायची.
अच्छा, ऊन आहे ग पण तिकडून, नाही तर बसले असते. <laughs> खरंच बसले असते.
मग एवढं पण नाही ऊन. हवा.
नको, दिवाळी आलेली आहे, फोटो चांगले नाही यायचे.
बरं मी उन्हात बसते, तू सावलीत बस.
नको बाई, कशाला तू.
मला अर्धा पाऊण तास लागेल, तू असते का आपलं 20 मिनिटातच होईल.
बसू का?
हा, मी सावलीत बस, मी तिथं उन्हात बस.
पप्पांना सांग ना तिथून एखादा कपडा लावायला.
कशाला ऊन वरून येते.
मी गेट पाशी बसल्या ऊन नाही लागणार मला.
लागत. अगं ऊन वरून येते.
सोना, अरे मम्मीच नाही एकटी काम करत.
पप्पा. <laughs> ओके.
हे
पप्पा ही फर्निचरची पट्टी लावतात ते.
आतलं पूर्ण तू हे लाव. हे कार्पेंटरने लावली होती, कडक खाली पण पडली बघ. आता याला परत घासून
चिपवायची.
फेविकॉल लावायला लागेल.
<laughs> राजा कसा झोपलाय बघ.
अण्णाने मी दोन चिटकवले, अजून एक राहिले. अण्णा गेलेत आता खाली. ही पट्टी सापडत नव्हती, ती पट्टी सापडत नव्हती.
पप्पा तिथं कपडा पाहिजे होता.
हा,
गेटवर टाकायला कपडा पाहिजे होता, ऊन लागते
कुणाला ऊन लागते?
मला भांडी धुवायला.
इकडे तोंड करून बसायचं.
हवा चाललेली आहे, सोबत ऊन पण आहे, फुलं पण आहेत. Okay bye. पप्पा पुढं चढलेत आणि बाबा इकडून लाइटिंग देतात ते सीड्यांच्या चढून.
थांबा थांबा थांबा, द्या. बघा हे किती सोना
थोडस खाली बास.
द्या इथं.
दिवाळी मतलब खतरो का खेल.
हे बघ.
अजून खाली, अजून खाली, बस बस बस. आता बिलकुल माझ्यावरती या. हा बाबा असे सीढ़ी चढलेत, मम्मी भांडी धुते.
तर इथं अण्णा पण आहे ना भरपूर मदत करतात बरं का मनीषाला. तर अण्णा आहे ना दरवर्षी अशी मनीषाला मदत करतात बरं का. जाळ्या काढू लागतात, पोर्च साफ करू लागतात. किचनचा पोर्च कसं काय ग वरती?
अन्नाला मग काय फेमस केलं बा.
हा ना, होय का मनीषा?
हा.
किचनचा पोर्च कसं काय, वरचा पोर्च?
ते
हे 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 आहे का व्यवस्थित?
पोटमाळा बोलतात.
साफ पुसत म्हणतं का पुसत.
ताई, कसं वाटतंय?
लई भारी वाटते, साफसफाई करते. हम्म? तुला कसं वाटतंय?
आज रानातलं काम नाही मला.
हा? तुला कसं वाटतंय?
छान वाटतंय.
साफसफाई तुम्ही करताय तर.
सुना अशा काम करीत आहेत. वरती
तेवढ्याशा फडक्याने येईल ना पुसता. मोठं तरी घ्यायचं ना. ओके, माझ्यापेक्षा मोठं होतं. हा.
धूळ आहे होय अन्नावरती.
ती बारके दे.
आता आपण स्वयंपाक करत नाही तर धूळ होती इथं.
धूळ मग आता धूळ होतीच आहे.
आपल्या भांड्याचा टर्न झालेला आहे, त्याच्यामुळे सध्या आराम चालू आहे आता.
पप्पा कुठे गेले?
पप्पा कुठं रिटायर झाले काय माहिती.
तर मनीषा पूर्ण असं क्लिनिंग करून घेते. लय जाळ्या जाते का. यात्रेच्या टायमाला साफसफाई केली होती. रानातले काम असतात, कधी काय करायचं. चमकायलाच लागले आता.
मला वाटतं ते बारकाले प्लेटी नाही याच्यातच टाकावं, पण आता परत आहे सवास भरल्यावर. साफसफाईमध्ये गुड्डाच्या साखरपुड्याच्या टोपल्या भेटल्या. ठेवायचे काय?
ठेव.
ठेवायचे का? ओपन करून दाखव काय आहे त्याच्यामध्ये, कशा टोपले.
नको ठेव तसेच.
नको, एक एक ओपन करू.
काय करते ओपन करून?
अरे मनीषा, आता हे काम आपण नाही येऊ शकणार. पॅक तरी पाहिजे.
पण जाळी आहे त्याला आतून.
हा ना, मग खाली असतं जर पॅक असतं. हं? पूर्ण नेटनी वगैरे. याला कापायला लागणार. तुटलं ते. काय नाही, प्लॅस्टिक आहे आतमधून आणि त्याला कैची लागेल कापायला.
गुड्डी बघन तर काय म्हणन, म्हणून मामीने तोडलं माझ्या लग्नातलं.
आहे ना हे बाकीचे. हे नेट सुद्धा नाही निघत. नेट
किती भारी क्वालिटीचं आहे पण मग.
अगं चिपकवले त्यांनी ग, त्याच्यामुळं.
त्यात फ्रूट वगैरे ठेवायचं ते आहे काय?
हा, ते फ्रूट साखरपुड्याला नाही आणते का ते वाले. चला, मस्त पलंग असा चांगला पुसून काढलाय मनीषाने. आणि ही बघा आमची लग्नाची कपाटं आहेत अजून. हे आमच्या मुंबईच्या मामांनी बनवलेले. हे आमच्या अण्णांच्या हातातून काय आज झाडू खालीच होत नाही. लय काम करतात.